नमस्कार, आपण पाहतोय MASHALnews. आज या ठिकाणी विक्रमगड या ठिकाणी आज आपण इथं तहसीलदार कार्यालय या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आज बालापूर ग्रामस्थ या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत तहसील ऑफिसजवळ. प्रेक्षक, सॉरी, ऑक्टोबर महिना सुरू आहे आणि नवरात्रीचा उत्सव पण सुरू आहे आणि या उत्सवाबरोबरच काही दिवसाने महाराष्ट्र विधानसभेच्या जे निवडणूक आहेत त्या आता लागतील आणि काही दिवसातच आचारसंहिता ही आप सुरू होईल आणि या आचारसंहिता सुरू झाली की लगेच निवडणुकांचा धुमाकूळ हा आपली सुरू होईल, निवडणुकीचे वारे वाहतील. आणि अशातच बालापूरकर जे ग्रामस्थ आहेत ते या ठिकाणी आपल्या पोलिंग बूथ बाबतच्या समस्या घेऊन आलेल्या आहेत. आता प्रत्येक ठिकाणी इलेक्शनमध्ये महत्त्वाचं जर काम करत असेल ते बूथ कमिटी असतील, पोलिंग बूथ असतील आणि अशाच आपल्या गावातील बूथची समस्या, पोलिंग बूथची समस्या घेऊन या ठिकाणी बालापूरकर ग्रामस्थ आलेले आहेत. आपण नेमकी त्यांची बूथबाबतची कुठली कोणती समस्या आहे, काय समस्या आहे ते गावकऱ्यांकडूनच आपण जाणून आपले घेऊया. या ठिकाणी बालापूर गावचे ग्रामस्थ तसेच आधार आदिवासी सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुनील रमेश गायकवाड हे आहेत. आपण त्यांना विचारूया नेमकी आपली बूथची समस्या काय आहे आणि आपल्याला काय उत्तर दिलं आहे त्याबाबत आपण त्यांना विचारूया.
हे बघा, प्रत्येक मतदाराला त्याच्या घराजवळ किंवा जास्तीत जास्त जवळ कसं मतदान करता येईल हा निवडणूक आयोगाचा संकेत आहे. परंतु 2014पर्यंत बूथ क्रमांक आता नव्याने झालेला 204 जे मतदान बालापूर गावठाण अर्थात पाटीलपाडा इथं व्हायचे ते बूथ अचानक हलवलं आणि ढोलकरपाडा इथं ठेवलं, कारण ते जवळजवळ अंतराचा सगळा विचार केला तर 2.4 किलोमीटर अंतर झालं. आता प्रशासनाला आम्ही 2019ला अर्ज दिलेला, आता 30 तारखेला अर्ज दिला तर ते त्यांचं म्हणणं आहे, तहसीलदार मॅडम पवार मॅडम बोलताय की हा विषय हा 3 महिने अगोदर व्हायला पाहिजे, तर तुम्ही घेतलेला जो तुमचा निर्णय आहे तो मागं घ्या असं सांगितलं. परंतु आमची मेन समस्या आहे की जेव्हा ते मतदान केंद्र बालापूर पाटीलपाडा हे होतं ते अचानक हलवताना नागरिकांना किंवा मतदारांना कोणतीही पूर्वसूचना न देता ते कसं काय तिथं हलवू शकतं. मात्र ते मतदान केंद्र पूर्ववत आणण्यासाठी अनेक तांत्रिक अडचणी सांगितल्या जातात की ते 3 महिन्या अगोदर तुमचा अर्ज यायला पाहिजे, आमचा प्रस्ताव गेलेला आहे, आता निवडणूक प्रक्रिया सुरू होईल. म्हणजे ही थोडीशी गोष्ट न पटणारी होती, कारण मूळ मतदान केंद्र हलवताना सहज हलवलं जातं, परंतु ते पूर्ववत आणण्यासाठी मात्र अनेक प्रकारच्या अटी आहेत. तर याबाबत तहसीलदार मॅडम भेटला की त्या तुमचं इथं आता 11th ओव्हरला किंवा लगेच आचारसंहिता लागेलमुळे होणार नाही, तर तुम्ही बहिष्काराचा जो निर्णय घेतलेला आहे तो त्यांनी मागे घ्या अशी विनंती केलेली आहे. तरी पण आमचा हा जो मतदान केंद्रासाठी लढा आहे हा आमचा असाच चालू राहील.
जोपर्यंत मतदान केंद्र पूर्ववत मिळत नाही तोपर्यंत आपला लढा सुरू राहील असं यांचं म्हणणं आहे. एकंदरीत मतदान केंद्र किंवा बूथ जे असतात हे ग्रामस्थांच्या मतदारांच्या सोयीसाठी असतात, ते अधिकाऱ्यांच्या सोयीसाठी नसतात. आणि म्हणूनच ह्या मतदान केंद्राचे बूथ जे असतील ते अधिकाऱ्यांच्या सोयीसाठी न करता हे मतदारांच्या सोयीसाठी असावेत आणि त्यासाठी प्रशासनाने दखल घेऊन संबंधित बूथ जे असतील, मतदान केंद्र असतील ते त्या त्या वार्डामध्ये ग्रामस्थांच्या किंवा मतदारांच्या सोयीसाठी हे पूर्ववत आपले करण्यात यावेत, हीच आमची सुद्धा प्रशासनाला एक विनंती असेल. धन्यवाद. मशाल न्यूजसह गंगाराम वारंगे.